बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. महायुती शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत आहे, पण प्रत्यक्षात महायुती सरकारकडून येत्या रक्षाबंधना दिवशी महिलांना तीन हजार रुपयांची भेट मिळेल असे संकेत पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी दिले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकार जनतेला खुश करण्याची एकही संधी सोडत नाहीये. त्यामुळे एकोणीस ऑगस्टच्या रक्षाबंधना दिवशी महिलांना एकाच वेळी दोन महिन्याचे पैसे मिळण्याची शक्यता आहे.
महायुती सरकारनं राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यानिमित्तानं कागल शहरातील महिलांच्या वतीनं वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्षा आशाकाकी माने, संगीता गाडेकर, पद्मजा भालबर प्रमुख उपस्थित होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांचा समावेश करण्यात आलाय. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करू शकतात. पण येत्या रक्षाबंधन दिवशी जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील एकूण तीन हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यावर जमा होतील असे संकेत नामदार हसन मुश्रीफ यांनी दिले. महायुती शासनानं मुलींच्या मोफत उच्च शिक्षणाची सोय केली आहे. तसंच प्रत्येक कुटुंबांना तीन सिलेंडर मोफत दिली जाणार आहेत. एसटीतून प्रवास करणाऱ्या महिलांना महायुती सरकारनं पन्नास टक्के सवलत दिली आहे. समाजातील सर्व घटकांसाठी महायुती सरकारनं कल्याणकारी योजना आखल्या आहेत असं नामदार मुश्रीफ म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि बांधकाम कामगार योजनेत दलालांचा सुळसुळाट झालाय. त्यांचा योग्य बंदोबस्त करण्याचा इशारा मंत्री मुश्रीफ यांनी दिला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, नवल बोते, चंद्रकांत गवळी यांच्यासह कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.